नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला शकेद ह्या अदामा कंपनी औषधाबद्दल माहिती सांगणार आहे. तूर आणि उडीद, सोयाबीन ह्या पिकामधील मोठ्या पानांचं तण आणि लहान पानांचं तण संपूर्ण नियंत्रणासाठी आम्ही ह्या औषधांचे वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, ह्यांच्याबद्दल सविस्तर आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहे. आमचा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, आमचं चॅनलला सबस्क्राईब करा.
हे तण कशा प्रकारात वापरायचं आहे आणि प्रमाण काय आहे, घटक काय आहे, सर्व माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे आहे शकेद औषध मिळून आहे. ह्यांचा उपयोग आम्ही तण नियंत्रणासाठी उडीद आणि तूर, सोयाबीनमध्ये आणि शेंगा भुईमुगमध्ये तण नियंत्रणासाठी हायब्रिसाईड म्हणून वापरला जातो. शेतकरी मित्रांनो, यांच्यामध्ये प्रमुख घटक आहे प्रोफोक्युजेफॉफ 2.5, इमेजे थॅफेर 3.75 अशा प्रकारात ह्यांच्यामध्ये घटक आहे. शेतकरी मित्रांनो, ह्यांच्यामध्ये कसं मिश्रण कसं करायचं आहे तुम्हाला सांगतो. ही 400 mlचं बॉटल आहे, पॅकिंग आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये 80 लिटर पाणी तयार होते. अदामा कंपनीचं औषध आहे हे बघा. आणि ही दोन्ही औषध असतात ह्यांच्यामध्ये. हे बघा, हे प्लॅस्टिकमध्ये मेना बूस्ट म्हणून 150 ग्रॅम, हे फक्त अमोनियम सल्फेट असते. अमोनियम सल्फेट आणि ते शकेद म्हणून औषध आहे ना, हे दोन्ही मिश्रण करून फवारणी करायचं आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे अमोनियम सल्फेट आणि शकेद ही हायब्रिसाईड दोन्ही पूर्ण मिश्रण करून 80 लिटर पाणी तयार होते. 400 mlचं बॉटल आहे. ही आहे 150 ग्रॅमचं अमोनियम आहे मेना बूस्ट म्हणून. ही दोन्ही मिश्रण करून शेतकरी मित्रांनो फवारणी केल्यावर 3 ते 5 दिवसात त्यांचे रिझल्ट आम्हाला जाणून येतात. अशा पूर्ण तण वाढलेल्या दिसून येतात शेतकरी मित्रांनो. 400 mlचं रेट आहे 500 ते 700 रुपये आसपास ह्या औषधांच्या रेट आहे. ही ME formulation आहे, अदामा कंपनीचं आहे. एकदम चांगल्या प्रकारात काम करते शेतकरी मित्रांनो.
हे बघा, संपूर्ण तण नियंत्रणासाठी आम्ही हे औषधांचा उपयोग करू शकतो. फक्त ही अग्रिकल्चर उपयोगासाठी आहे. तूर आणि उडीद आणि भुईमूग शेंगामध्ये या औषधांचे आम्ही उपयोग करू शकतो. बघा शेतकरी, एक संपूर्ण तण नियंत्रणासाठी हे औषध आम्ही वापर करू शकतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो.